साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10 हजारांची सिल्क साडी फक्त 2,500 ना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
बनाळी गावामध्ये श्रीयुत तमनगौडा रवी पाटील जाडरा बगला यांच्या यात्रेचं स्वागत करण्यासाठी आम्ही बनाळीकर जमलो आहोत. एक सुशिक्षित, उच्च उच्च विद्या विभूषित असा हा उमेदवार आहे. यापूर्वी त्यांचे वडील श्री ईश्वरप्पा रवी पाटील यांनीही जिल्हा परिषद सदस्य भोगलं होतं, यांनीही कृषी विभागाचं पद भोगलं होतं. पण कृषी विभाग काय असतो यांना बाळकडू त्यांचे वडील त्याबरोबर श्रीयुत विलासराव जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली काम केल्यामुळं त्यांना राजकारण काय असतं याची चांगली इत्यंभूत माहिती आहे. रवी पाटलासारखे चांगले उमेदवार जर आपल्याला लोकप्रतिनिधी म्हणून लाभले तर काही अडचण नाही, परंतु भारतीय जनता पार्टीमध्ये इच्छुकांची संख्या जास्त असल्यामुळं आमच्यासारख्या नागरिकांची एकच इच्छा आहे की त्यांनी सर्वांनी एकत्र यावं आणि एक चांगला उमेदवार भारतीय जनता पार्टीसाठी द्यावा. अशा प्रकारचे बाहेरचे उमेदवार आतापर्यंत आम्ही स्वीकारले, परंतु इतर पुढे जर तालुक्यातील कोणतेही लोक, इवन दो जिल्हा परिषद पंचायत समितीला स्वीकारणार नाहीत, तर विधानसभेचा प्रश्न हा खूप लांबचा आहे सर. त्यामुळं बाहेरचा उमेदवार कोणी स्वीकारणार नाही. आणि आमच्याकडे तालुक्यामध्ये जे कपॅबल उमेदवार, जे कपॅसिटी जास्त असणारे उमेदवार, लोकांचे प्रश्न सोडवणारे उमेदवार असल्यामुळं बाहेरचा उमेदवाराचा निश्चितपणे विचार केला जाणार नाही.
माझं नाव रवी सावंत. आज या ठिकाणी बनाळीच्या बनशंकरी मंदिरामध्ये रवी पाटील, तमनगौडा रवी पाटील यांचं आगमन झालं आहे.
आवाज हां.
आणि आल्यानंतर त्याने जे शेतकऱ्यांचा मुद्दा, विम्याचा मुद्दा आणि लाडक्या बहिणीचा मुद्दा त्यांनी सविस्तरपणे त्यांनी सांगितला. त्याबद्दल मी त्यांचं स्वागत करतो आणि येणाऱ्या भविष्यकाळामध्ये ते आमदार होतील अशी अपेक्षा व्यक्त करू. या ठिकाणी माझे दोन शब्द सांगतो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.